सोन्या गरम झालंय का पण ती? पहिलवांनी वयस कमी पावशेर बिर्याणी खाली. आता व्यायाम करून दाखव, व्यायाम करून दाखव. चल उठा वाशा काढायचा, उठा वाशा. असला कसला व्यायाम? चल अरे उचल.
भाताला तू उचल जरा. हायचे कसले बाई, असलं नसतं.
हा बघा इथं तोंड.
आम्ही आम्ही सगळं उचलतो.
तुला वर जायला पाय दुखतात का तुझे? त्या पारडीव बसून येते का?
नाही, चिखल लागलाय. कोणचं पारडी?
ते त्या पारडीव जांभळं आले त्याला पण एक खाली पडल्यात.
रोम रोम भाइयों.
ए ए एवढी काय बी खरागत करती.
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
तर कधी नाही ते रानात आल्या चल चालतात चार बारा हॉल बाडा त्यात कशा झाल्या त्यात काय माहिती. वरून चाललं तू पडणारच आहे, खालून चल ना चिखला तू. होय
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं पार्टी करता आम्ही रानात तर गेलतो, पण काडीपेटी, कांदा, पाणी सगळ्या गोष्टी घरी ठेवून, म्हणून आम्ही दादाला फोन केला आणि दादा सगळ्या वस्तू घेऊन रानात आला.
भैयाच ऐकलं का पोरं खायला आणले.
ए, अरे बाळा पेंटर कुठे?
ती म्हणली तुम्ही करून ठेवा आम्ही येतो मागून. पाणी आले.
पेंटर बाळाच्या नाही ना का बाहेर जायचं. मग आचारी कोण आहे आता?
तू
ते मी तर लय खतरनाक आचारी.
दादा गाडी इथून आली होय इजी कुठून आणली?
मग डायरेक्ट आणले.
हे आणि मामा घेऊन नाही आलं मोकर. आम्ही दादा इटा वाहून आणल्या डोक्यावर इथपर्यंत.
तर दादाला आहे ना आम्ही स्वयंपाकाला मदत होईन असं सैन्यबळ आणायला लावलं होतं आणि दादा ही चिट्टी पिट्टी घेऊन आलाय.
ए लांब एकट्या ना खेळून येईन वाघ उचलून.
ए जांभळं काढा.
त्यांना येईन का झाडावर चढता?
हो तिकडे जांभळे.
आमच्या जवळ खेळा नाही तर नेईन तिकडे तिकडे बिबट्या उचलून.
तर सगळ्यात पहिल्यांदा आहे ना पातेल्याला माती लावून घ्यायची, जेणेकरून चुलीवरती पातेलं ठेवलं ना पातेलं काळं नाही होत. आणि दुसऱ्या बाजूला आहे ना बारका भाऊ जिथं चूल करायची तिथं खड्डा करतोय.
असं उकारल्यावर काय होतं दादा, जाळ चांगला लागतो का?
हम्म खाली नाही करायचं यार.
हा हा. ए प्लॅस्टर नीट माती काढ. ह्योच काय प्लॅस्टर करतोय बोटात हे बघ. माती काढायची, प्लॅस्टर नाही करायचं. तर आमच्या गवड्यांकडून चूल थोडी मोठी झालती, त्याला परत आता बारीक करायची.
पेंटर कुठे गेलाय? पेंटर कुठे करायला अजून कुठेच चालू आहे बाळाची ती?
बा आता त्या बाहेर जाणार आहे, बा आता ते नाही येणार.
तर चुलीचं माप झालं तर मोठं आणि पातेलंही छोटं, म्हणून चूल परत छोटी केली.
बारक्या इथं आहे ना येवणली लाकडं पडलेली इथं आसपास, ही सगळी गोळा करून चुलीपाशी घेऊन या, चुली पेटवायची. लवकर आणा चुलीपाशी. अरे तुला बारकं कळतं का? कळतं असतंय बारकं. एक हे बारकं इथं पडलेलं वाळलेलं, इकडं वाळलेलं आहे बाप्पू बारक्या.
चाल चाल बघ ती साल घे.
हा एक हे इथं आणा सगळी गोळा करून फटाफटा. चला काम करा, इथं ठेवा.
अय साल घे.
तर रानात आलंय आणि बिबट्या दिसला नाही असं कधीच नाही झालं.
कुठं आलाय ऐक
हे बघा बिबट्या.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका शांगळ्या.
ए पेटवा रे, टाक पटापटा. हे कागद दे.
नाही नको दादा कागद, बस होईन एवढं.
हे फोन.
आम्ही आम्ही व्हेज घेऊन येणार आहे.
व्हेज पण व्हेज काय बनवतो? पार्सल.
अरे मोठी बॉटल आणली
बाई तो बोट कुठे आहे बघ ना एकदा
कुठे?
का इकडे दे.
त्याच्यावर.
ए पाणी काय वाचायचे?
अरे पण नाही, याच्यात काहीच नाही दिसत. ते पाणी ना फिल्टरच आहे का?
हे मध्ये येणार यांना कापू कर डोळ्या.
हा हम्म.
कांदा काढ भैया, कांदा काढ.
बाया कांदा घे.
लगेच गरम नाही होऊन द्यायचं.
हा, पहिले तेल गरम होऊ द्या.
ए मा थोडं ऐक ना सोने, थोडं तेल चुलीत होत नाही, लाकडं वल्ली अख्खी, तेवढीच
काय
असं कवर धरून बसणार बाटली दोन.
पेटन थडथड. थोडं होत फक्त तू आता थोडं थोडं होत होत थोडं, तेवढीच पेटते लाकडं लय दळीन तरी.
ए माग बस.
या थोडं मग एवढी थोडं का थोडं होत अजून. हा बस.
पेटव त्याला, माचीस लाव, माचीस लाव. हे इकडे आणते तेल, म्हणजे तुम्ही सांडवी त्याला. भैया दादा टाकतो.
पाणी त्याच्यात हम्म
हो पाणी टाकतो. अरे सांडवते पीस पीस याच्यात होत डायरेक्ट दाखल लावून टाकेल.
जास्त टाकलं अजून पटकन पेटन चूल. जेवढं तेल वसशील तेवढी चूल पटकन पेटन. क्वालिटी बॉल आहे.
तुम्हाला इकडून या म्हणलं होतं.
तुम्हाला वस्तीकडून यायला लावलं होतं दादा. काय आलं काय आलं गाडीला?
गाडी बघ.
अयो नाही, ह्या रस्त्याने झाले, आधीच झाले असून.
अहो माही क्रेटा नाही झाली एवढी.
अरे गाडीचं काय आलं की दादा,
अ, अशी डेअरिंग लागली नाही तर मामा
आम्ही इथं डोक्यावर आणल्यात तिथून. इथं अर्धे लोक आलेत आणि अर्धे लोक मध्ये आधी कुठं ना कुठं गुतल्यात.
कुठे आहे आता मेन रोडला इथं का? हा बरोबर पप्पा जावा
आता इथं कधी येतात काय माहिती. बाय उघडत आहे का नाही? टाका आता कांदा.
टाक. दे बतून.
डॉन
तुमने बोला आणि हमने आए. चला मी आता स्वयंपाक करणार आहे गाईज.
काय तुला घरच्या भाकरी करताय ना, इथं सगळ्यांचं जेवण करायला निघाली.
मला खूप भारी येतं. ए, मला लय भारी येतं. मी शेफ आहे.
हा
भाकरी किती आणायच्या रे?
तर इथं आमचा दादा काकीला विचारतोय कसं बनवायचं आणि त्याच्यानुसार इथं कसा स्वयंपाक चाललाय. टेक्नॉलॉजी
ए ए आम्ही त्या बायकोला भाकरी बनवायला.
कशी आहे टेक्नॉलॉजी? अंड्यांवरती उभा आहे तू, ते बघा अंडी. ए पिल्ल्या, अंडी खायची का तुला?
ती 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 पाहिजे.
अंडा खायचा का अंडा?
ए अंडी आहे ना.
उचलू नको दादा. तर व्हिडिओ काढायला चार्जिंग पुरावा म्हणून हा दळिंदर पॉवर बँक मी सोबत घेऊन आलो आणि इथं आल्यावर कळलं हा स्विच ऑफ आहे.
कुठं? इथं खेळ बाबू. अं, दादांसोबत खेळ, मी आले जाऊन. वा,
मग आता खाली अन्नाच्या बंगल्यावर चाललोय, तिथं यायला चार्जिंग लावायचं आणि थोड्या वेळाने परत आणायला जायचं. जांभूळ बघ दिली वर
काढायचं का रे यार?
खाली पडलेली खाना.
अरे हो गई, ओम करते या ओम करते.
आई काय आ तू इथं शूटिंग करतो का?
हम्म सगळी खाली पडले जांभळ चांगली.
मला
होय तर कधी नाही ते रानात आले चल चालतात चार बारा व्हायला पडत कशा झाल्या त्यात काय माहिती.
परत आणा.
वरून चाललं तू पडणारच आहे, खालून चल ना चिखलातून.
आणि मला
पुढं न्यावा का नाही. जांभळ आल्यात ह्याला पण एक खाली पडल्यात. ए एवढी काय बी खरागत करती
मंद बाई, मला लय आवडतं ते. अरे पायाला लागलं.
दिदे खाली बघी चुकाटा. हम्म हे हिले गोड.
हाईट.
हा.
हाईट नाही रे माझी एवढी.
हे बघ इकडचं. अरे.
ट्विंग.
आवाज पण काढते तू.
हाय ग. पानच हातात येते.
मारुडी चल काढ, बहुत हाईट पुसते तुला. ट्विंग.
अरे ते लय.
तर जांभळं थोडी जातपर्यंत खायला घेतल्यात. आता जाऊ बंगल्यावर आणि लावू फोन चार्जिंगला.
तिथं घर आहे नवीन.
प्लॉटमध्ये ते तुला तर जांभळं आवडत नाही ना,
आता इथं प्लॉटिंग कधी झाली?
नाही धर.
मग काय घेतल्यात
अरे तिला.
अरे लय हावरी, फक्त व्हिडिओ साठी म्हणते.
नाही, तिला तिला पाहिजे, मी नाही खात.
अरे
बाळा? ती बीटीएस आर्मी आहे, ते फक्त रेमन काय आहे ते रायमन खाती.
हा, अरे बरोबर.
नाही.
मग काय असतंय ते, काय माहिती त्याला तनु?
रामेन.
रामेन.
रामेन खाते फक्त. मला माझ्या मामा तयार करणार आहे.
चिखल उडलं. ह्याच्यात लोळी ना, ह्याच्यातच लोळी.
मामा बदला लिया जाएगा.
हे घेऊन ये ना तोंडाला.
नहीं नहीं, बदला लिया जाएगा, बदला लिया जाएगा.
हे बघ ना, कसं घाण वास येतोय आणि त्याचा.
काय ते काय माहिती का, नदीचं पाणी. पण दोघं भाऊ बहीण गोरी आहे आणि ही एक ती काळी आहे.
येस, आणि ही एकटी काळी आहे.
हा, कोणी पण सांगन कमेंट मध्ये कोण गोर आहे बाक्या, आपण दोघं.
आपण दोघं काळी.
आणि ही काय आहे? काळी. नाही ते आमच्या घरातली वाटत नाही. पण बॅडमिंटन खेळतं का?
आपण खेळतो बाई,
फुटबॉल खेळायला लागेल.
फुटबॉल.
गावातली माणसं आहे आपण, नेचर मध्ये खेळायचं.
तर आलोय अन्नाच्या बंगल्यावर. आता इथं फोन चार्जिंगला लावू, हे सॉरी पॉवर बँक चार्जिंग लावू. मग यातून संदीप भाऊ घेऊन येईन.
एक पण
तुला वर जायला पाय दुखतात का तुझे? त्या पारडीव बसून येते का?
नाही, चिखल लागलाय. कोणचं पारडी?
ते त्या पारडीव
नको.
हिला काय होतंय? तर त्यांचं रानात शिजवा शिजवी काय चालली तर मी घरी येतो आणि आंघोळ करून घेतो, कारण की मी अजून आंघोळ पण नाही केली. मग आंघोळ करू आणि परत रानात जाऊ. चला, एवढा उशीर झाला की तवर ह्याच्यातल्या अर्ध्यांचं आहे ना जेवण पण झालं इकडे रानात. मग जाऊ आणि आपली जी व्हेज बिर्याणी आणलीत तिला खाऊ. मामा
वगैरे ना सगळं उचल, त्या वावरातलं सगळं गोळा करते.
मामा एवढा एवढा स्वार्थ तू ह्यात. हा
तुझ्या प- त्याच्यात अं, बिर्याणी बघ किती आहे आणि नसेल तर कमी पडले तर मला फोन कर, मी घेऊन येतो आता.
हा नाही, मी खाऊन आलोय.
हाय त्याच्यात बिर्याणी.
उरकलं का सगळ्यांचं? अरे बाई, एवढा स्वार्थ असशील माझ्यासाठी थांबला पण नाही. कुठं थांबलाय? खाऊन झाले भाऊ, तू माझ्यासाठी थांबला पण नाही. कोण थांबले?
विचार मी थांबलो सर.
ए बाई, थांबले का? होय, पोरांनी पाड काढल्यात. थांबा, मी पांडावाला फोटो वाटतो, त्याचा पाड तुम्ही काढून खाताय. ते कस काय एवढं राहिलं?
ते मागून आलो ना
लोक आहे तो तिथं ओमकार
हा
ते. आता
होय इथं.
चालते चालते,
दोघं गेलो म्हणल्यावर दोघं राहील नको माग. होय.
तेवढं आहे. बारकं कसं काय राहिलं? प्लेट नाही राहिली कुठे?
आहे ना. तिथे बघ, ते घे पिशवी, ते बघ.
दोन झाल्यात बिचारा, आम्ही दोघंच राहिलोय आणि यांचं खाऊन तिकडे आंबा खायचं काम चाललंय.
बस करा रे. मला
तर ही आहे माझी व्हेज बिर्याणी. मी काही नॉनव्हेज खात नाही. मगाशी ते शिजवा शिजवीचा जरा वास येत होता, त्याने त्रास व्हायला लागला म्हणून घरी गेलतो आणि आत्ता घरून जेवायला परत वापस आलो.
दाबू नको तो.
धर.
लय आंबट आहे.
काय ए दिदी धर ना, थोडी ब्लॉगिंग कर.
I want to drink some water.
हम्म घर सगळं दाखव इथं काय चाललंय, तिकडं काय चाललंय, खाऊन झालंय काय झालंय.
ठीक आहे ठीक आहे. तर इथं आता व्लॉगर जेवतोय आमचा. हा हा सगळ्यांचे लेट. आणि इकडे अख्खी चिल्लर पार्टी आता घरी चालली ते, कारण त्यांचं इथं काही काम नाही आता. इथं अख्खी मोठी आहे. नाही बघा बघा कसलं भारी वातावरण तर सध्या नाहीये चांगलं, पण ठीक आहे, चांगलं नाही वेदर, ऊन.
यार तुम्ही जावा ना, काय लपडी घाली
सो गाईज हे बघा.
तिकडे भाऊ भाऊ भाऊ
आणि आणि इकडं
हा मी बी तेच म्हणतोय.
हो गाईज, उन्हाखाल्याचं ब्लॉगिंग करणं it's so tough, need so much energy for doing this. आता आम्ही चाललोय, आता आम्ही चाललोय परत, आता आम्ही चाललोय परत ब्लॉगरकडं.
लय नको इंग्लिश मारू, आपण आपण मराठी ब्लॉग बनवतोय.
ब्लॉगर इथे जेवतोय, त्याच्यामुळे त्याचं काम आम्हाला सोपवलं गेलंय.
येस, सपोर्ट गाईज.
अं, करतोय थोडंसं पहिल्यांदा ह्याच्यात.
कच्च तोडून काय फायदा आहे ते पिकायचं?
काय बोलली
काय बोलले काहीतरी.
सारंग?
B T S army. Guys मी आता ह्याचं पुण्याचं काम करते, ते पाणी द्यायचं.
रोडच्या वरल्या बाजूने पण आहे.
गाईज पुण्याचं काम करायलाच पाहिजे, सगळे करा.
अरे पाच पाणी पाच, मला ठसका लागलाय. मग धरून पाणी मागतो, व्हिडिओ काढत थांबले.
पहिले झाड होती बरं का
दा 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 एक मिनिट, ग्लास तर बघू दे मला.
पहिले आम्ही इकडे येतो ना, अजिबात झाड भर नव्हती, नंतर लावली तुम्ही.
ए मल्हार नाहीये रे,
त्याचं खूप बॅड लक आहे, ग्लासच संपले.
ए मल्हार
जसं हायब्रिड आलं ना.
हाताने
चप्पल नाहीये.
अरे नाही
पेतो तिथं तीन चार ग्लास. शेवटी गाईस मला उठायला लावली त्या गाईसनी.
दादा दादा दर दर चल.
ए गप गबस,
तनिष्का हे सगळं आवरून घे. बघा गाईज मी किती पुण्याचं काम केलंय.
हे पण घेऊन जा पिशवी धर.
सोरे साईड
पूर्वज नदीचं पाणी पिले आणि आम्ही हात धुवायला बिसलेरीचं पाणी पिलो,
मग काय नाद नाही करायचं आमचा.
टॅलेंट टॅलेंट लागतो अशा गोष्टी करायला.
कारण की आमच्या घरात बेटे सारंग आहे.
टेक्नॉलॉजी हा ही आहे ही आहे ही आहे बीटीएस आर्मी टेक्नॉलॉजी.
सारंग आहे. ए मार उडी, चल डिरे खाली, डिरे उडी मार.
नाही ग बाई, काकाची गाडी बघितली का कशी झाली? काकाची काकाची गाडी बघितली. अरे तू जा, मी ते रॅकेट फेकते वरती जा.
पिऊन सगळी झोपली आणि मी खाल्लाय व्हेज भात, तरी मला नॉन व्हेजचं उचलायला लागत हे सगळं. तुम्ही काय करताय? उचलू लाग, चल.
भाताला तू उचलणार वाट.
अरे उचल.
ह्याचं कसलं आहे बाई, असलं नसतं.
हा बघा इथं तोंड दिरे शिळी ताटू उचल.
आम्ही आम्ही सगळं उचलतो. तेच ना, मकरच बघून घे.
आता मला वाटतं अभिमन्यू एक पेटी आंबा घरून येतोय.
हा मग काय, मगच धरून तोडतोय.
<laughs> कितीच वाटलं
तोडलं खाल्लं
लई तोडलं.
तरी?
चार पाच.
मग आता येतोय घरी मांडायला पांडाभाऊची आई. दोन तीन या घसरत डायरेक्ट घसरगुंडी आणि पडकी. पहिलवांनी वयस कमी पावशेर बिर्याणी खाली. आता व्यायाम करून दाखव, व्यायाम करून दाखव, चल. उठा भाषा काढ, उठा भाषा, असला कसला व्यायाम, उठा भाषा काढ, चल.
पैलवान व्यायाम कर, पैलवानचा व्यायाम कर, पैलवानचा बॉडी दाखव. डेर हात वर, डेर हात वर, सिक्स पॅक दाखव. असं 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 दाखव. दोन्ही हात, दोन्ही हात, दोन्ही हात. आ तर सगळ्यांसोबत आता मग आपण खाऊन पिऊन झाले. आता मी पण यांच्यासोबत जातो ना, आमच्या आंब्यात झाडाखाली आराम करतो.
तर मग हा आजचा ब्लॉग इथंच थांबू. ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काही काही चांगल्या कमेंट करा, मी सगळ्यांचे कमेंट वाचतो, सगळ्यांच्या कमेंटचा रिप्लाय देतो. तुमच्या कमेंट वाचून मला लय भारी वाटतं. आणि अजून एक चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज आठ वाजता आपला असं ब्लॉग येतात, दररोज आठ वाजता करेक्ट ब्लॉग बघत जावा. रामकृष्ण हरी.
तर सकाळी आल्यापासूनच काही ना काही गोष्टीचं हे होतं, पण रानात काही होऊ दे चांगलंच लागतं. आम्हाला बिर्याणी बाहेरून आणली होती, ती जरा क्वालिटी नव्हती, पण चालायचं तेवढं तेवढं आता घ्यायचं समजून. अं, तुम्ही पण अशी रानात कधी पार्टी केलीत का नाही किंवा डोंगराव बिंगराव ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्या पार्टीच्या वेळेस एखादा कॉमेडी किस्सा झाला असेल तर तो पण सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. रामकृष्ण हरी.